नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहरातून आलेले सर्वच सन्माननीय पदाधिकारी आणि तालुक्यातून आलेले सर्वच काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे आपण सर्व, खर तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा मेळावा आणि या मेळाव्याच्या निमित्तानं नवीन पदाधिकाऱ्यांची निवड, जे काही नवीन पदाधिकारी होणार आहेत त्यांच्या मी मनापासून काँग्रेस पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी या पदाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाच्या भक्कमीसाठी आपण सगळ्यांनी कार्य करावं असे या निमित्ताने मी विनंती करतो. खरं तर जे काही झालं गेलं ते आपण विसरून आज सर्वसामान्यासाठी झटणारा कुठला पक्ष असेल तो फक्त आणि फक्त काँग्रेसच आहे हे आपण विसरून चालणार नाही. कारण 2014 पासून आपण सगळेजण बघत आलेलो आहे की या बीजेपी सरकारच्या माध्यमातून आज देशाचं जे भारत नाव पुसण्याचं सुद्धा काम या ठिकाणी या बीजेपीच्या माध्यमातून होतंय. काय त्यांनी नाव काढलं? तर मोदी सरकार, भारत सरकार नाही, मोदी सरकार. म्हणजे एकीकडं केंद्राबरोबर सुद्धा महाराष्ट्रातलं जे काही महायुतीचं सरकार आहे ते सरकार या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं त्यांनी काम करणं गरजेचं आहे. पण एकीकडं आपण बघतोय की हुकुमशाहीकडे नेण्याचं या देशातलंही आणि राज्यातलं सुद्धा सरकार या ठिकाणी करत आहे. आज आमच्या भगिनीने या ठिकाणी मांडलं की काँग्रेस पक्षाचा इतिहास काय आहे, तो काँग्रेस पक्षाचा इतिहास आपण कोणत्या पद्धतीनं आजपर्यंत या जिल्ह्यातल्या सुद्धा जे कैलासवासी वसंतदादांनी असू दे, कैलासवासी पतंगराव कदम साहेबांनी असू दे, कैलासवासी प्रकाश बापूंनी असू दे, की या जिल्ह्याचा कारभार करत असताना या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं या काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणाविषयी सुद्धा आपण या ठिकाणी आज काम करणं गरजेचं आहे.
की आज जे महाराष्ट्रातलं जे राज्य आहे ते राज्य एकीकडं आपल्याला जाती धर्माच्या भांडणात अडकवताना आपल्याला दिसत आहे आणि खास करून आपल्या तालुक्याच्या विद्यमान आमदारांचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आज या ठिकाणी त्यांचा कारभार आहे. एकीकडं हिंदू मुस्लिम करायचं, एकीकडं ओबीसी वर्सेस मराठा करायचं, ही आज शोकांतिका या आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळते. जे ज्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी खरं तर सोडवणं हे क्रमप्राप्त आहे. आज ज्या पद्धतीनं गेली 2019 ते 2024 पर्यंत या तालुक्यातल्या काँग्रेस पक्षाच्या आणि या तालुक्यातल्या जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवून आज ज्या पद्धतीनं मला आमदार केलं, त्या तालुक्यातल्या अडीअडचणी मांडायचा अहोभाग्य या ठिकाणी मला मिळालं आणि आज त्याच मांडलेल्या प्रश्नाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज तालुक्यातले प्रश्न आपल्याला सोडवताना सुटताना दिसत आहे. आज एकीकडं आपला तालुका कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता, त्या तालुक्यात आज गेली 6-7 वर्ष कोणत्या पद्धतीनं पाणी मिळतंय हे आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. आज कालच आपल्या विद्यमान आमदारांचं स्टेटमेंट वाचलं, या तालुक्यातला दुष्काळाचा कलंक पुसला जाईल, पुसला जाण्यासाठी मी प्रयत्न करणार, पण आज गेली 9 महिने झालं की एकही रुपया आपल्या या तालुक्यात आलेला नाही. ही सुद्धा शोकांतिका. जे काही ते उद्घाटन करतायत ते उद्घाटन जे आपल्या काळात मंजूर झालेली काम आहेत आपल्या पाठपुराव्यानं, तीच कामं आज हे उद्घाटन करताना आपल्याला दिसतात. साधं एक उदाहरण सांगतो की ज्या वेळेस खासदार साहेबांच्या माध्यमातून गेली 8-9 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ या तालुक्यात 1 कोटी 90 लाखाचा निधी सुद्धा याच आपल्या खासदारांनी आपल्याला दिलेला आहे. पण या तालुक्यातल्या विद्यमान आमदारांनी की साधं डीपीडीसीचा निधी सुद्धा या तालुक्याला दिला नाही, त्यांची यादी सुद्धा डीपीडीसी गेली नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका या आपल्या तालुक्यातल्या लोकांची. आज या तालुक्यातल्या लोकांनी आतापर्यंत जवळजवळ नाही नाही म्हणलं तर 5 आमदार बाहेरचे निवडून दिले.
पण 5 आमदारांनी कोणत्या पद्धतीनं काम केलं हे सुद्धा या तालुक्यातल्या लोकांनी बघितलेलं आहे. पण या तालुक्यातली जनता ही भोळी बाबडी आहे की या तालुक्यातली जनता इलेक्शन आल्यानंतर जे काही बोल बच्चन आहे त्या बोल बच्चन लोकांच्यावर आज विश्वास ठेवून आज त्यांना निवडून देते. पण खऱ्या अर्थानं या तालुक्यातल्या जे काही आज 8-9 महिने पूर्ण झालेले त्या 8-9 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या तालुक्याला किती निधी मिळाला, आपल्या तालुक्यातले किती प्रश्न सुटले हे तर खरं आज बघणं गरजेचं आहे. पण ज्या पद्धतीनं आज काय म्हणतात ना, ज्यांचे बोलतोय, जो मोठं मोठं बोलतोय त्याच आज इथं विकलं जातं.